प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार आमचे अभिजित रोकडे आणि सुटलेताई आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्नेहलताई खोत यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके, उमेदवार आमच्या रोकडे आणि सुटलेताई आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खोतताई, भाऊ कुंभार असतील, बाबाशेठ खोत असतील, इथं विशेष करून अनिल शेठ गोने आणि आमचे शेरकर, सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि माझ्या या मतदारसंघातील की लहानपणापासून माझा संबंध आज अनेक वर्षे इथं तालुक्याशी संबंध शहराशी आहे, बोडकेनगर आणि विशेषतः इकडे माझ्या जीवाभावाचे सर्व सहकारी माझे मित्र असतील, माझ्या भगिनी आणि इकडे आमच्या गोनेताई पण इथे नगराध्यक्ष नगरसेवक पद भूषवलं गोनेताई, सर्व बंधू भगिनी. आणि त्यांचं ते नाव राहिलं महत्वाचं की या मतदारसंघातले माझे क्लासमेट आणि ज्यांनी जुन्नरचं नगराध्यक्षपद भूषवलं, पस्तीस वर्ष या मतदारसंघाचं नगरसेवक म्हणून पण काम केलं, ते माझे मित्र चंदूशेठ कदम आणि बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, विनायक शेठ पण आहेत आपले, ते विनायक शेठ आंबे आले असं. तर बंधूंनो, कोणाचे नाव राहिले दिलगिरी व्यक्त करून त्याच्यात वेळ घालत नाही. आपल्याला विकास पाहिजे आणि विकासाच्या दृष्टीने आपण पाहिलं अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्षाने फक्त आणि फक्त याच एकमेव पक्षाने जुन्नर नगर परिषद निवडणुकीत दहा मतदारसंघ प्रभागामध्ये वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे. यावरून आणि अजून लोक आमची नाराज झाली की त्यांना देऊ शकलो नाही. हा एकमेव पक्ष अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्ष आहे, याच्यावरून आपल्या पक्षाची ताकद, लोकांचं प्रेम हे त्याच्यावरून सिद्ध होतं. बाकीच्या मला टीका करायची नाही आणि आपल्याला विकास महत्वाचा आहे. आपण सर्वजण आता उद्या अजितदादा पवार साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री येत आहेत, सभा आहे आता त्या दिवशी सांग किती वाजता आहे सांगतील. विकास महत्वाचा आपल्याला. आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की बोलणारा आणि काम करणारा, केवळ खोटे आश्वासन देणारा अजितदादा पवार साहेब नाही, ते अर्थमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. मला वाटतं वल्लभशेठ बेनके साहेब आमदार होते तेव्हा सात कोटी रुपयाची फार योजना या जुन्नर शहराला पाण्याची फार मोठा प्रॉब्लेम होता आणि तिथे सात कोटी रुपयाची, बरोबर ना भाऊ, पहिली सुरुवातीला सात कोटी, कॉलेजचं पण उद्घाटन होतं भूमिपूजन, तिथे सात कोटी दिले, नंतर चौदा कोटी, आता अतुल शेठ बत्तीस कोटी रुपये स्वच्छ पाण्याचा पुरवठा या शहराला व्हावा म्हणून त्यासाठी दिलेत. आणि मला अभिमान आहे की अतुल शेठ बेनके साहेब आमदार असताना आणि अजितदादा पवार या मागच्या टर्ममध्येच वर्षापूर्वीच आजपर्यंत न भूतो न भविष्यती, आज दीडशे वर्षाची आपली नगरपालिका आहे, कधीही एवढा निधी आला नाही. सत्तर कोटी रुपये, आता चंदूशेठने सव्वाशे पण मला माहिती सत्तर कोटी रुपयापेक्षा जास्त निधी अतुल शेठच्या माध्यमातून आमदार म्हणून भाऊ कुमार तुम्हाला माहिती जुन्नरच्या शहरासाठी दिला दिला.
आज तिथं काल आम्ही रोकडे मारुती मंदिरात पाहिलं, माझी गरीब जनता तिथे आहे, सगळे राहते, जागृत देवस्थान आहे, दीड कोटी रुपयाचं सभागृह दिलं. चंद्रकांत कदम साहेबांनी सांगितलं मोठमोठ्या याच्यासाठी सगळ्या मंदिरांना, शनी मंदिर मी लहानपणापासून अतुल शेठ पाहतो, ते दीडशे दोनशे वर्षाचं जुनं आहे शनी गाडेकर, त्यालाही जवळजवळ अतुल शेटनी एक दीड कोटी दिले. जैन मंदिरासाठी दीड दीड कोटी दिले की जे जुन्नर शहरातल्या कोणत्याही कुमार आळे असो कोणत्या आळे असो सगळ्या माझ्या ज्या धर्मांच्या मंदिरांसाठी सभागृहासाठी निधी दिला. आणि अतुल शेठ त्याच्या माध्यमातून सांगतील की ह्या मतदारसंघात किती दिला काय दिला, हे सगळं जे काम केलं अतुल शेठच्या माध्यमातून केलं. आजही पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, अर्थमंत्री ते आहेत, निधी ते देणार आहे आणि विकासाची दिशा असणार आहे. जशी बारामती केली, अतुल शेठला विजन आहे, एज्युकेटेड आहे, आपण सगळं पाहिलं. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपले डिप्लोमा इंजिनियर आहे, दोन्ही उमेदवार हायली क्वालिफाईड आहेत. सगळे उमेदवार जर आपण पाहिले काम करणारे आहेत, हायली क्वालिफाईड आहेत. त्याच्याबरोबर आज अनिल शेठ आणि चंद्रकांत कदम की ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवले, पस्तीस वर्ष हे हे केले आणि इथे गुन्हेताई पण आहेत, त्यांनी नगरसेवक पद भूषवले. अशी लोक पण अनुभवी लोक त्यांच्या मागे उभी आहेत आणि निश्चित त्यामुळं हे आपले नगरसेवक जे आहेत त्यांना त्यांचं मार्गदर्शन निश्चित लाभणार आहे. एक रोज इथे संपर्क असणारे आपण आहे. त्यामुळे जुन्नर शहरात आम्हाला खात्री आहे की विकास झाल्याशिवाय आणि आपल्याला विकासाच्या मागे जायचे, आपल्याला कोणावर टीका करायची नाही. आणि जुन्नर शहराने पाहिले हे केले आपण, आता पण निधी दिला आणि भविष्यात मला खात्री आहे की आपण या मतदारसंघाने सांगतो जुन्नरकरांनी, या माझ्या माझी जीवाभावाची मंडळी सगळी या मतदारसंघात चार नंबरमध्ये तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आपण अजितदादा पवार पक्षाचे हे दोन्ही उमेदवार जे आहेत रोकडे आणि या सुटले ताई खाली नगरसेवक पदाला आणि आपल्या खोतताई नगराध्यक्ष पदाला यांना विजय करावं. दुसऱ्या मतदारसंघात सुद्धा आपले कोण मित्र असतील त्यांना सगळं सांगावं आणि एक हाती सत्ता अजितदादा पवार ह्या राष्ट्रवादी पक्षाची आपण आणावी. जुन्नर शहराचा न भूतो न भविष्यात विकास केल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण आम्हाला खात्री विश्वास आहे, अशी ग्वाही देतो. खोटं बोलणार आपण नाही, मी पण नाही, अजितदादा नाही, अतुल शेठ नाही, केलेलं आहे ना अजून भविष्यात करायचंय आपल्याला काय, आणि म्हणून विकास महत्वाचा आहे एवढी विनंती करतो. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने तर मी खरंच पाहतोय तर मला जुने चेहरे दिसतात, मला अनिल शेठ आमचे गोने दिसतात सगळे आमचे, तर फार मन भरून आलं सगळ्यांना. आमचे चंद्रकांत कदम की जे माणूस तो काय साधा नाही, मॅच्युअर्ड आहे आणि ते प्रवेश करतात, त्यांचं पण मनापासून स्वागत करतो की आपला मान आणि शान राष्ट्रवादी पक्षात राहिले जाईल आणि योग्य तो न्याय आपल्याला दिला जाईल मी अगदी निश्चित सांगतो. काळजी करायचं कारण नाही. आमचे गाडेकर पण आमचे शेट्टी मंडळी आहेत, कर्डिले आहे, तर ठीक आहे ते काय निर्णय घेतील. आज तुमची पण मंडळी होती, आपली जीवाभावाची मंडळी आहे, वसंतराव कर्डिले कैलासवासी असतील, हे असतील, सीताराम शेट्टी असतील, आपली मंडळी जीवाभावाची, मला काय बोलायचं नाही, सगळीच मंडळी आहेत, आपण योग्य निर्णय घेतील सगळं असो, काही टीका करायची नाही. सगळ्यांनी आशीर्वाद तरुणांनी आणि ज्येष्ठांनी हे आपल्या सगळ्या उमेदवारांना द्यावा. सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आपला पक्ष आहे. आज अतुल शेट्टी कोणतं पाहिलं नाही तुम्हाला म्हणलं जाती धर्माच्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा आणि म्हणून सक्षमपणे पुढे जाणारा पक्ष आहे. विकास महत्वाचा आहे आपल्याला, सगळ्या अडीअडचणी आपल्या निश्चित सोडून जाते. अशी भक्कम माणसं तुमच्याकडे, अनुभवी माणसं या या मतदारसंघात आहेत.
श्याम पांडेची ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवले त्यांची मिसेस सुद्धा आपल्या बरोबर आहे. आणि असा हा मतदारसंघ आपला सगळा जो पॅनेल आहे तो सगळा आहे. फिरोज पठाण ज्यांनी अनेक वेळा उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष विजय तुमच्या आशीर्वादाने विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि गणपतीच्या समोर मी ग्वाही देतो की अतुल शेठच्या माध्यमातून, आदरणीय अजित पवारांच्या माध्यमातून आणि आपले नगराध्यक्ष नगरसेवकच्या माध्यमातून या प्रभागाची सगळी सेवा झाल्याशिवाय राहणार नाही, सगळ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं आश्वासन देऊन थांबतो. धन्यवाद.